आज अंगारकी चतुर्थी असल्यामुळे आज मोदक बनवायचे ठरवले. मोदक बनवायला तसा उशीरच झाला. सारण बनवलं, फक्त खोबऱ्याचं सारण बनवलं, कारण रवा शिल्लक नव्हता. खोबरा, गूळ, वेलची वगैरे घालून, तूप घालून सारण बनवले. मोदक थोडेसेच बनवले, कारण आज जेवायला मी रेवाच होते. रेवाचे पप्पा काय आज गावालाच थांबले, आले नाहीत. आणि चंद्रोदयाचा टायमिंग झाला, त्यामुळे ताट तयार केलं चंद्राला ओवाळण्यासाठी. 9:22चा चंद्रोदय होता, पण आभाळामुळे आकाशामध्ये चंद्र काय दिसलाच नाही. तरी पण तशीच पूजा केली विधीप्रमाणे. चंद्राला ओवाळून घेतलं, तुळशीला ओवाळून घेतलं. तुळशीचं वृंदावन पण आहे माझ्या दरवाजात. तुळशीला ओवाळून घेतल्यानंतर घरात गणपतीची छोटी मूर्ती आहे, त्या हळदी कुंकू लावून गणपतीला सुद्धा ओवाळलं. नैवेद्य ठेवला गणपतीला मोदकाचा. थंडी भरपूर आहे, त्यामुळे स्वेटरच घातला. भरपूर.